अ, सर, काही जणांकडून एक वेगळं चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. सकाळपासून असं येतंय माहिती की किरण सामंत नॉट रीचेबल होते आणि त्यावरून आता विरोधक टीका करतात.
काही नाही किरणजी, आता आता मी माझ्या काही देवगडच्या भागात होतो, तिथे मला नेटवर्क नव्हतं. डोंगराळ भाग आहे, तिथे नेटवर्क म्हणजे काय नितेश राणे पण नॉट रिचेबल आहे का? हां, असं नसतं का. आम्ही प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. किरणजी करतायत, उदयजी, आम्ही सगळेजण करतो. आता डोंगराळ भाग असल्यामुळे सगळीकडे बी एस एन एलचं नेटवर्क नाही, जिओचं, म्हणून तर आम्हाला राणेसाहेब पाहिजे ना, म्हणून आम्हाला मोदीजी पाहिजे. आम्हाला गावागावामध्ये, आम्हाला जिथे शेवटचं टोकाचं घर आहे तिथे पण आम्हाला नेटवर्क पोचवायचं आहे, जे विनायक राऊत गेली दहा वर्ष पोचू शकले नाही. म्हणून आम्हाला मोदीजी पाहिजेत, राणेसाहेब पाहिजे, जेणेकरून पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही कोणीही तुम्हाला नॉट रिचेबल मिळता कामा नये, ह्यासाठी आपण ही संधी सोडू नका.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.